बरोबर एका वर्षापूर्वीची गोष्ट आहे. शिर्डी मतदारसंघात असलेल्या गणेशनगर साखर कारखान्याची निवडणूक होती. खरं तर गणेशवर कित्येक वर्षांपासून विखे पाटलांची सत्ता होती. याही वेळेस त्यांच्या सगळ्या सीट निवडून येतील असं वाटत होतं, पण जिल्ह्यातल्याच एका युवा नेत्याने विखेंच्या सत्तेला सुरुंग लावला आणि गणेशवर विजय मिळवला. विखेंची सत्ता असताना देखील भाजपच्या विवेक कोल्हे गटाने एकोणीस पैकी अठरा जागांवर दणदणीत विजय मिळवला होता. खरं तर कोपरगाव मतदारसंघात असताना गणेशनगर साखर कारखान्यावर दिवंगत शंकरराव कोल्हे यांची जवळपास चार दशकं सत्ता होती. मात्र नंतर शिर्डी मतदारसंघात समावेश झाल्यानंतर कोल्हेंचं कारखान्याकडे दुर्लक्ष झालेलं आणि यामुळेच गणेश विखेंच्या ताब्यात गेला. पण शंकरराव कोल्हे यांच्या नातवाने हाच कारखाना पुन्हा एकदा आपल्या ताब्यात घेतला. या विजयाचे किंगमेकर ठरले भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे. विखेंच्या सत्तेला सुरुंग लावल्याने विवेक कोल्हे यांची नगरमध्ये बरीच चर्चा झाली. याच साखर कारखान्याच्या निवडणुकीपासून नगर जिल्ह्यातून एक नेतृत्व उदयास आलं, ते म्हणजे विवेक कोल्हे. आता हेच नाव पुन्हा एकदा राज्यात चर्चेत आलं आणि त्याला कारण ठरले नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक. गणेश कारखाना खेचून आणणारे विवेक कोल्हे हे नाशिक विभाग मतदारसंघ निवडणुकीतून अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. जसं विवेक कोल्हेंनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय तसं कोल्हेंना घेरण्याचे अनेक प्रयत्न त्यांच्या विरोधकांकडून करण्याचं काम सुरू झालंय. कोल्हेंच्या शैक्षणिक सहकारी संस्थांवर तपास यंत्रणांच्या धाडी देखील टाकल्या होत्या. भले या तपासाअंती समोर काही आलं नाही, मात्र विवेक कोल्हे यांनी आपला अर्ज मागे घ्यावा यासाठी त्यांच्या विरोधकांनी बरेच प्रयत्न केले असं म्हटलं जात आहे. विवेक कोल्हे आमदारकीसाठी मैदानात आहेत. नाशिक शिक्षक मतदारसंघातून अपक्ष उमेदवार असलेले विवेक कोल्हे कोण आहेत, त्यांची एवढी चर्चा का होतीये आणि त्यांच्या एंट्रीमुळे जिल्ह्याचं राजकारण कसं बदललंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. नगरच्या राजकारणात विखे, थोरात, काळे, कोल्हे असे अनेक घराणे राजकीय क्षेत्रात गाजलेत, गाजत आहेत. त्यातलंच एक घराणं म्हणजे शंकरराव कोल्हे घराणं. या शंकरराव कोल्हे यांचे नातू म्हणजे विवेक कोल्हे. विवेक कोल्हेंना मोठा राजकीय वारसा मिळालाय तो त्यांच्या आजोबामुळे. त्यांचे आजोबा शंकरराव कोल्हेंना महाराष्ट्रात सहकार महर्षी म्हणून ओळखलं जातं. शंकरराव कोल्हे यांनी कोपरगाव तालुक्यातील येसगावचे सरपंच म्हणून राजकारणाला सुरुवात केली. पुण्याच्या शेतकी कॉलेजमधून बी एस सी ॲग्रीचं शिक्षण पूर्ण केलं. याच दरम्यान तत्कालीन भारत सरकार त्या काळात शेतीचा सखोल अभ्यास करण्यासाठी पंचवीस विद्यार्थ्यांना अमेरिकेला पाठवणार असल्याचा निर्णय झालेला आणि त्या पंचवीस विद्यार्थ्यांमध्ये शंकरराव कोल्हे यांचाही समावेश होता. शंकरराव अमेरिकेला जाऊन तिथून प्रशिक्षण घेऊन आल्यावर गावाकडे शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करण्याला सुरुवात केली. एकोणीसशे साठ मध्ये सहकाराच्या माध्यमातून संजीवनी सहकारी साखर कारखान्याची उभारणी केली. सहकाराच्या माध्यमातून त्यांनी रासायनिक प्रकल्प यशस्वी करत राज्याला अनेक पायलट प्रकल्प दिले. एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांनी अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक लढली आणि कोपरगाव तालुक्याचे प्रतिनिधित्व खऱ्या अर्थाने इथून सुरू झालं.
एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद चा अपवाद सोडता ते सहा दशके आमदार होते. विविध विषयांचा सतत अभ्यास करण्याची त्यांची वृत्तीही वाखणण्यासारखी होती. विधानसभेत चांगल्या वक्त्यांपैकी एक म्हणून ते ओळखले जात. राज्याचे कृषी, फलोत्पादन, सहकार, परिवहन, महसूल अशा विविध मंत्रिपदांची जबाबदारीही त्यांनी यशस्वीपणे पार पाडली. राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान मिळाल्यानंतर कोपरगावच्या विकासाला आणखी हातभार कसा लागेल यासाठी त्यांनी प्रयत्न केले. शिवाय कोपरगाव तालुक्यात सहकार संस्थांचं जाळं निर्माण केलं. त्यांची ओळखच सहकार सम्राट अशी बनली. फक्त राज्यातच नाही तर देशात साखरेचे अभ्यासक म्हणून शंकरराव कोल्हेंचा दरारा होता. फक्त कारखाना काढून उपयोगाचं नाही हे लक्षात येताच त्यांनी आपला मोहरा शिक्षण क्षेत्राकडे वळवला. शेतकऱ्यांच्या मुलांना अत्याधुनिक शिक्षण मिळण्यासाठी अभियांत्रिकी तंत्र शिक्षण महाविद्यालय सुरू केली. ती नावारूपाला आणण्यासाठी कष्टही घेतले. शंकरराव यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव बिपिन कोल्हे राजकारणात फारसे रमले नाही. त्यांनी आपल्या वडिलांनी सुरू केलेल्या संस्थांमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली. सध्या ते संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या पत्नी आणि शंकरराव कोल्हेंच्या सुनबाई स्नेहलता कोल्हे या राजकारणात सक्रिय असतात. त्या कोपरगावच्या भाजपच्या माजी आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये देखील विधानसभा निवडणुकीत उभ्या होत्या, मात्र त्यांचा पराभव झाला. यानंतर राजकारणात एंट्री मारली ती शंकरराव कोल्हे यांचे नातू विवेक कोल्हे यांनी. पुण्यात महाविद्यालयीन शिक्षण आणि नाशिकमधून इंजिनिअरिंग आणि बी सिव्हिल असं शिक्षण पूर्ण केलं. महाविद्यालयीन जीवनात विवेक कोल्हे यांनी जी एस पद मिळवून आपली नेतृत्वाची चुणूक दाखवून दिली होती. शिक्षणानंतर ते आपल्या गावी नगरला परतले आणि याच दरम्यान त्यांनी कोपरगावच्या ग्रामीण भागात बेरोजगार तरुणांना हाती घेऊन पहिलं कॉल सेंटर सुरू केलं, ज्याची जिल्ह्यात बरीच चर्चा झाली होती. यासोबतच त्यांनी संजीवनी युवा प्रतिष्ठान या संघटनेची स्थापना केली. या माध्यमातून रक्तदान शिबिरे, वृक्षारोपण, गडकिल्ले स्वच्छता मोहीम, सर्वधर्मीय विवाह सोहळा दरवर्षी आयोजित करण्यात येऊ लागले. याशिवाय पूरग्रस्तांना मदत कार्य, साहित्य वाटप, विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण वाटप असे शेकडो उपक्रम राबवले. कोरोना काळात पाचशे बेडचे मोफत डेडिकेटेड कोविड सेंटर, चोवीस तास मोफत रक्तवाहिन्या असे उपक्रम सुरू केले. खरं तर समाजकारण आणि राजकारणाचे बाळकडूच नातू विवेक कोल्हे यांना आजोबा शंकरराव कोल्हे यांच्याकडून बालपणापासूनच मिळाले होते. कोपरगाव तालुक्यातील युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाऊ लागलं. सोबतच सहकार क्षेत्रातील अनेक संस्था आणि कारखान्यांवर महत्त्वाच्या पदांवर विवेक कोल्हे आहेत. कोपरगाव औद्योगिक वसाहतीचे अध्यक्ष, अमृत संजीवनी शुगरकेन ट्रान्सपोर्टचे आणि मिलचे संचालक, सहकार महर्षी कोल्हे कारखान्याचे चेअरमन, महाराष्ट्र राज्य साखर संघ, अहमदनगर जिल्हा बँकेचे संचालक, संजीवनी ग्रामीण शिक्षक संस्थेचे विश्वस्त, इपको या हजारो कोटींची उलाढाल असणाऱ्या कंपनीचे संचालक अशा अनेक पदांवरती विवेक कोल्हे कार्यरत आहेत. दोन हजार एकवीसच्या ग्रामपंचायत निवडणुकीत विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वात कोपरगाव मतदारसंघातून एकतीस ग्रामपंचायत निवडणुकी झाल्या. यामध्ये त्यांनी आपले पारंपरिक राजकीय प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे यांच्या गटाचा धुवा उडवत एकतीस पैकी बावीस ग्रामपंचायती ताब्यात घेऊन काळे घराण्याला आव्हान दिलं. खरं तर कोपरगाव विधानसभा मतदारसंघात काळे आणि कोल्हे हे पारंपरिक प्रतिस्पर्धी मानले जातात. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचा आशुतोष काळे यांनी अवघ्या आठशे मतांनी पराभव करत बाजी मारली होती. याआधी दोन हजार चौदा साली स्नेहलता यांनी काळेंचा पराभव केला होता.
तेव्हा काळे हे शिवसेनेमध्ये होते. दोन हजार एकोणीसला चित्र पलटलं आणि काळे अगदी थोड्या फरकाने विजयी झाले. काळे आता अजित पवारांच्या गटात आहेत आणि या गटाने भाजपला पाठिंबा दिलाय. दुसरीकडे स्नेहलता यांनी येत्या निवडणुकांमध्ये जिंकण्यासाठी तयारी सुरू केली आहे, पण काळेंना विखेंची रसद असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे कोल्हे आणि विखे गटात शीतयुद्ध सुरू आहे. याचाच एक अंक म्हणजे गणेश सहकारी साखर कारखान्याची निवडणूक. विवेक कोल्हे यांनी काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांच्यासोबत युती करत विखेंच्या विरोधात पॅनल उभं केलं. एकोणीस पैकी अठरा जागांवर कोल्हेंच्या पॅनलने घवघवीत यश मिळवून त्यांची ताकद दाखवून दिली. सोबतच कोल्हेंनी विधानसभेच्या पराभवाचा गणेशनगर साखर कारखान्यात वचपा काढला. यामुळे विखे पाटलांच्या मतदारसंघातील शिर्डी, राहता, अस्तगाव आणि गणेशनगर परिसरातील मतदारसंघांनी विरोधात मतदान करत विखे पाटलांना मोठा धक्का दिलाय. मध्यंतरी त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात मोर्चा देखील काढला होता. यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत विखे पाटलांची डोकेदुखी नक्कीच वाढणार आहे. कदाचित याच राजकारणाचा एक भाग म्हणजे नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी विवेक कोल्हे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्याच्या नंतर अनेक घडामोडी घडल्या. विवेक कोल्हे यांच्याशी संबंधित अनेक संस्थांवर धाडसत्र सुरू झालेलं. या सगळ्या कारवाया उमेदवारी मागे घेण्यासाठी दबाव तंत्राचा वापर होत असल्याची दबक्या आवाजात चर्चा देखील रंगली आहे. यामुळे नगरच्या राजकारणाला एक नवीन वळण आलं आहे. थोडक्यात कधी गणेश कारखान्यावरची विखेंची सत्ता घालवणं तर कधी काळेंना आव्हान देणं, तर आता शिक्षक विभाग निवडणुकीत उतरून नगर, नाशिक आणि धुळे या तिन्ही जिल्ह्याचं किंबहुना उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ घडून आणणारे विवेक कोल्हे शिक्षक मतदारसंघातील विजय खेचून आणतील का, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.